आज जागतिक दिव्यांग दिन. यानिमित्त Oil and Natural Gas Corporation Limited व जुन्नर तालुक्यातील डिसेंट फाउंडेशनच्या वतीने पिंपळगाव सिद्धनाथ येथे उत्तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर तालुक्यातील 120 दिव्यांग बांधवांना तीनचाकी इलेक्ट्रिक सायकलचे वाटप करण्यात आले. यासोबतच दिव्यांग बांधवांना UDID कार्डचे वाटपही करण्यात आले. तसेच यशस्वी दिव्यांग उद्योजकांना दिव्यांग प्रेरणा पुरस्कार 2024चे वितरणसुद्धा यावेळी जगद्गुरू कृपांकित डॉक्टर चेतनानंद उर्फ पंकज महाराज गावडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भीमाशंकर कारखान्याचे माजी अध्यक्ष देवदत्त निकम, विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शरद लेंडे, गुलाब पारखे, अंकुश आमले, मोहित ढमाले, शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, शिरूर तालुक्यातील टाकळी येथील देशातील एकमेव दिव्यांग बांधवांसाठी असलेल्या निवासी महाविद्यालयाच्या संस्थापिका जाई खामकर, जुन्नर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विठ्ठल भोईर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी कुळमेथे, डिसेंट फाउंडेशनच्या संस्थापक जितेंद्र बिडवई आदी मान्यवर उपस्थित होते. राज्य आणि केंद्र सरकारने दिव्यांग बांधवांच्या उन्नतीसाठी मदत करण्याची गरज असल्याची भावना यावेळी पंकज महाराज गावडे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. पाहूयात.
आता सगळ्यांनी जेवण करून घ्या.
चला, ओके.
जेवण झाल्याच्या नंतर
ऑटोडेक्स या कंपनीच्या माध्यमातून ही सायकल बनवली गेलेली आहे. जी कंपनी इलेक्ट्रिक ट्रॅक्टर किंवा या क्षेत्रामध्ये काम करते, त्याच कंपनीने ही सायकल मॅन्युफॅक्चर केलेली आहे. त्याचा एक छोटासा व्हिडिओ पण येणार आहे.
मजबूत आहे सगळं.
तो व्हिडिओ, सायकल कशी ऑपरेट करायची, चार्जिंग कशी करायची, किती वेळ करायची, हा सगळा व्हिडिओ प्रत्येकाला व्हॉट्सअपला पाठवण्यात येईल, जेणेकरून त्यांना ती माहिती मिळेल.
याला थोडंफार नंतर मॉडीफाय होतं, पावसापासून हे जमल.
हां, थोडं वाढू दे.
आता ही जी सायकल आहे ती सायकलला ही चावी आहे, या ठिकाणी स्विच आहे. ही चावी या ठिकाणी लावल्याच्या नंतर डायरेक्ट रेस केली की गाडी पुढे चालणार आहे. इथं लाईट दिलेली आहे, लाईटचं बटन इथं दिलेलं आहे. सीटच्या खाली बॅटरी आहे, बॅटरीच्या जवळच आपल्याला एक चार्जर दिलेला आहे, तो चार्जरसुद्धा आपण वापरायचा आहे. दुसरी गोष्ट, पाठीमागे एक आईस बॉक्स दिलेला आहे. त्या आईस बॉक्सच्या माध्यमातून आपण आईस्क्रीमचा व्यवसाय किंवा इतर कुठलाही व्यवसाय आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्या ठिकाणी वेगळी डिकी पण बसू शकतो. अशा पद्धतीचे या सायकलची रचना आहे. वरती आपण सावलीसाठी हे छतसुद्धा या ठिकाणी कंपनीकडून बसून घेतलेलं आहे. अशा प्रकारचं सगळं नियोजन आहे. आणि बॅटरी चार्जिंग केल्याच्या नंतर एका चार्जिंगमध्ये 25 ते 30 किलोमीटर ही सायकल जाणार आहे. दुसरी गोष्ट, जर चार्जिंग संपली, बॅटरीची चार्जिंग संपली तर हँडलची सुद्धा आपण पॅन्डलची व्यवस्था केलेली आहे. मॅन्युअलीसुद्धा सायकल आपण पुढे घेऊन जाऊ शकतो. अशा पद्धतीचं नियोजन आहे.
खूप छान.
हे कमी जादा करता येतं का हे अंतर? नाही.
नाही, हे अंतर नाही कमी जास्त.
त्यांना तेवढं लागतंच. इथून मागे कुशन ठेवता येते.
नाही, ते दिसतं
घेतलं का?
नाही, ते नाही का, ते नाही
चार्जिंग किती तास? हे हँडल आहे ना, ते हँडल
इथे बॅटरी दिसतंय.
2 तास.
इथे दिलेलं आहे आणि नंतर
ही रेस आहे. हा, सावका जायचं, एकदम जोरात नाही पिळायचं. हा,
ते खाली दगड आहे बापा इकडे.
एक मिनिट, एक मिनिट, हा, जाईल त्याच्यावर.
स्पीड आहे हो.
जाऊ द्या, हळूहळू जाऊ द्या, इकडे जाऊ द्या.
इकडे फिरवा फिरवा.
रोडला.
चांगले चालते आणि विशेष म्हणजे पर्यावरणपूरक आहे ना. फुल चार्जिंग नाही, तुम्ही शेटला कधी दिली चालवायला? आम्हाला नाही करायला पाहिलं.
हो, त्यांनी इथं ट्रायल घेतली.
चला,
अरे
50,000.
बाजीराव शेट गाडी चालवतो बरं सायकल
सायकल.
तो उपक्रम राबवा, मी सांगितलं.
आधी
करतो. माझ्या लक्षात आलं, खूप चांगली गोष्ट आहे. मी आता ते
प्रियांजली विकास कोकणे. मी आले थोरंद्यावरून.
तू कितवीला आहेस सध्या?
नववीला.
नववीला. तुझा नेमका काय प्रॉब्लेम आहे हाताचा?
अपंग आहे.
हात पकडता येत नाही, म्हणजे पुढं पकडता येत नाही. आणि तू आता शाळेत कशी जाते सध्या?
सायकल यो.
कुठली सायकल होती?
ती अशी मोठी पहिली.
हा हा. मग आता ह्या सायकलचा तुला किती फायदा होईल?
मी या सायकलमुळे शाळेत जाऊ शकते.
नाव सांगा पहिला.
मी किरण बाजीराव धुमाळ, मुक्काम पोस्ट चिंचोली मोराची, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. सायकल भेटली, लय आनंद झालेला आहे भरपूर.
आता याचा काय फायदा होईल म्हणजे तुम्हाला?
नाही, आता फायदा तर बघू, धंदा करू फळभाजीपाल्याचा कशाचा आहे पण.
फायदा याच्यावर काही बी बिझनेस करता येईल ना.
कशी वाटली सायकल, कशी वाटली?
एक नंबर सायकल.
या सायकलचा?
त्या सायकलचा काही व्यावसायिक दृष्टिकोनातून करेल मी असं.
माझं नाव संगीता पाटील बोगांजे, कवठे यमाईवरून आले. अशा प्रकारची सायकल माझ्याकडे नव्हती, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे भरपूर आभारी आहोत.
ॲक्च्युली आजचा जो कार्यक्रम आहे हा जागतिक दिव्यांग दिन म्हणून जगामध्ये साजरा केला जातो आहे. आज मी ज्या उपक्रमासाठी आलो आहे तो डिसेंट फाउंडेशनने 120 तीन चाकी इलेक्ट्रिक सायकलचं वाटप ONGCच्या CSR फंडातनं केलं. डिसेंट फाउंडेशन गेले अनेक दिवस काम करत आहे. तुमचा जो प्रश्न होता की एकंदरीत सामाजिक संस्थांनी, राज्य सरकार, केंद्र सरकारने काय इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे, तर मला असं वाटतं की आपण त्यांना, दिव्यांग बांधवांना त्यांचे मूलभूत अधिकार देणं, त्यांना जगण्याचा अधिकार देणं, हे सगळं मला मान्य आहे. याच्या पलीकडे जाऊन आपण त्यांना जर सशक्त बनवलं, त्यांच्या पायावर जर उभं करण्याचा प्रयत्न केला, याच्यासाठी काही पॉलिसीज राबवल्या, जसं मी मगाशी म्हणालो इंडिव्हिज्युअल एज्युकेशन पॉलिसी, त्यांचा इंटरेस्ट पाहून, तर मला वाटतं GDPमध्ये पण त्याचा खूप मोठा वाटा राहील आणि ही लोकं उद्याच्या जगासाठी आदर्श असतील. ज्या सगळं आमच्याकडे आहे तरी स्ट्रेसमध्ये जगतायत, त्यांना दिव्यांगांकडे पाहून प्रेरणा घ्यावी असं जर वाटत असेल तर राज्य सरकारने एक पाऊल पुढं घेतलं पाहिजे. वेगवेगळ्या ग्रामपंचायत आहेत, नगरपालिका आहे, महानगरपालिका या क्षेत्रांचा सर्वे करून त्यातले जे दिव्यांग आहेत त्याच्यामध्ये काही साक्षर आहेत, काही निरक्षर आहेत, काही अतिशय चांगल्या पद्धतीचं एज्युकेशन त्यांनी घेतलेलं आहे. मग याच्यावर आपल्याला पॉलिसी राबवून वेगवेगळ्या सेक्टरमध्ये कसं काम करता येईल, मग वेगवेगळ्या इंडस्ट्रीज आहेत त्याच्यामध्ये यांना कसं समाविष्ट केलं जाईल. म्हणजे एअरपोर्टलासुद्धा माझा फ्लाईट लेट झाली तर मला अटेंड करणारे जिला बोलता येत नव्हतं अशी मुलगी होती. म्हणजे एअरपोर्टवर सुद्धा जर तुम्ही त्या हॉस्पिटॅलिटीमध्ये जर सहभाग या लोकांचा होऊ शकतो तर मला वाटतं सगळ्या इंडस्ट्रीमध्ये होऊ शकतो. याच्यासाठी आपल्या एज्युकेशन पॉलिसीज स्टेट गव्हर्नमेंटने चेंज करणं, यांच्या मागे उभं राहणं. आणि मला हे कळत नाही की स्टेट गव्हर्नमेंट असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, अमुक अमुक उत्पन्न असेल तर त्यांना ही ही संसाधनं आम्ही 50% देतो, अमुक अमुक उत्पन्न गट असेल तर आम्ही त्यांना मोफत देतो. मला वाटतं हा गट उत्पन्नाचा जो स्तर आहे तो बाजूला केला पाहिजे. म्हणजे 10,000 उत्पन्न जर त्याचं मासिक असेल तर त्याला 50% सवलत, ती 100% आपण का देऊ शकत नाही, त्याला अजून आपण पुश का करू शकत नाही? तर ह्या पद्धतीने पुढे आलं पाहिजे मला असं.
खरं तर राज्यातल्या आणि देशातल्या केंद्र सरकारमधल्या अनेक नेत्यांशी तुमचे संबंध आहेत मधल्या वेगवेगळ्या कारणामुळे, असं काही तुम्ही नव्या सरकारला सूचित कराल का? राज्यातल्या आणि केंद्रातल्या काही मंत्र्यांशी संपर्क साधून मधल्या काळात ज्यावेळेस तुम्ही सोबत जाल, बोलाल, काय नेमकं त्यांना सांगाल या पॉलिसीसाठी काम करायला?
नाही, मी नक्की सांगेल की त्यांनी पहिली गोष्ट भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सर्वे केला पाहिजे आणि त्या सर्वेमधनं ह्या सगळ्या दिव्यांग लोकांचा डेटा आजही आहे, परंतु त्याच्यावर काम केलं पाहिजे. त्याच्यामध्ये त्या दिव्यांग लोकांची शारीरिक क्षमता कशी आहे, त्यांची बौद्धिक क्षमता काय आहे आणि मानसिक लेवलवर ते कुठे आहेत याचं जर परीक्षण केलं तर अनेक ट्रेनिंग प्रोग्राम्स आहेत, जसं पंतप्रधान कौशल्य विकासचे सेंटर्स आहेत, तसे फक्त दिव्यांग लोकांसाठी असे काही इंटरनॅशनल स्टँडर्डचे ट्रेनिंग सेंटर जर आम्ही उभे केले तर हे जे आज कुटुंब म्हणतं आमच्यावर ओझं आहे, राष्ट्र म्हणतं आमच्यावर ओझं आहे, ही लोकं उद्या राष्ट्राला आणि कुटुंबाला पुढे घेऊन जातील. असे ट्रेनिंग सेंटर्स निर्माण करणं, तिथे सगळ्या पद्धतीच्या फॅसिलिटीज प्रोव्हाइड करणं, AIचा उपयोग करून देणं आणि त्यांच्या असणाऱ्या तिथे हॉस्टेल्स निर्माण केले, काही 6 महिन्याचे, काही वर्षाचे, काही 2 वर्षाचे कोर्सेस डेव्हलप केले तर त्यांना स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये देखील आपल्याला पुढे आणता येईल, वेगवेगळ्या फील्डमध्ये त्यांना पुढे आणता येईल. तर ह्या पॉलिसीवर काम जास्तीत जास्त राज्य सरकार आणि केंद्र सरकारने करावं आणि वेगवेगळ्या ज्या कंपनीज आहेत, आणि मी मगाशी जसं म्हणालो ते तर CSR देतील, म्हणजे एज्युकेशन इंडस्ट्रीमध्ये ज्या काही इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत तिथेसुद्धा 5% 10% यांना जर आरक्षण ठेवलं आणि त्या पद्धतीचं एज्युकेशन दिलं तर मला वाटतं उद्याच्या सगळ्या संबंध युवा वर्गासाठी, तरुण वर्गांसाठी हा जो समाज आहे एकूण लोकसंख्येच्या 3% गेलेला आहे, तर हा समाज उद्या सगळ्यांसाठी प्रेरणा ठरेल. म्हणून पुढे येऊन केंद्र सरकार, राज्य सरकार, प्रायव्हेट लिमिटेड कंपनीज किंवा एज्युकेशन सेक्टरमध्ये काम करणारे शासकीय, निमशासकीय कॉलेजेस यांनी पुढे आलं पाहिजे आणि डिसेंट फाउंडेशनसारख्या संस्थेंना बरोबर घेऊन एक मोठी चळवळ उभी केली तर ती जगाला मला वाटतं आदर्श ठरेल. आणि एक मानवजातीचं कल्याण करायचं आहे हा आपल्याकडं आहेच, पण जे ॲक्च्युली वेदनेनं व्याकुळ आहेत, जे दुःखानं व्याकुळ आहेत त्यांच्यावर फुंकर मारण्यापेक्षा त्यांनाच आपण पुढे करून त्यांच्याकडून आपण प्रेरणा घेऊयात असं मला वाटतं. अशी पॉलिसी मी नक्की चर्चा करेल या लोकांशी.